युनिक आयटम आपण बघणार आहोत.
हे चावीवाला दिवा आहे, हे दिसणार इकडून. एक पीस घ्या, पाचशे पीस घ्या, ह्याला मीनाकारी वर्क सांगते. येस, सेव्हन्टी.
पंच्याहत्तर रुपये.
तुम्हाला क्वांटिटी भेटेल रेडीमध्ये. त्याच्यामध्ये असं गिफ्ट पॅकिंग असते. ओरिजिनल कांसा, पितळेचे wine glass, filter coffee,
पण यूज कसा करणार त्याचा मग? हा कुठलं मटेरियल आहे?
तसेच थाली सेट.
एकदम रे.
इंडियामध्ये, आउट ऑफ इंडियामध्ये जिकडे पाहिजे अवेलेबल आहे delivery.
हा,
These are very high quality bottles. तुमच्याकडे शंभर रुपयाची रेंज पण आहे गिफ्टिंगसाठी.
पहिल्यांदाच बघितलं मी.
म्हणजे हे टोटली नॅचरल आहे.
हे काय?
माझ्याकडे जे वस्तू भेटणार ते कोणत्याही शॉपमध्ये नाही भेटणार. हँडवर्क केलेलं पूर्ण.
ही बिफोर आणि ही आफ्टर.
ही आफ्टर आहे,
ग्लासांवरती ना डिझाईन पण.
ते माझी गॅरंटी आहे की ते रेट तुम्हाला नाही भेटणार.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन व्लॉग. आता आपण आहोत मुंबईतील दादर येथे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण अक्षरशः युनिक गोष्टी बघणार आहे. म्हणजे कसं काही ना काही रिझन असतात ज्याच्यामुळे लोक एकमेकांना म्हणजे गिफ्ट देत असतात. मग ते गृहप्रवेश असू दे, बड्डे असू दे, नाही तर कोणाकडे आपण जात असू दे, नाही तर फेस्टिवल वगैरे काही असू दे, तर गिफ्ट आयटम वगैरे देत असतात. गिफ्ट आयटम म्हटलं कसं आपल्या डोळ्यासमोर असं काही ना काही येत असं, म्हणजे प्लॅस्टिक वगैरे किती म्हणजे खूप साऱ्या गोष्टी असतात. पण आज मी युनिक बोललो आहे कारण की आपण तांबा, पितळ, कांस्य हे भारी भारीवाल्या गोष्टीचे सगळे आपण गिफ्ट आयटम बघणार आहे. म्हणजे कसं मी या ठिकाणी पहिला व्हिजिट केली होती, मला खूप आवडले, तर म्हटलं ही व्हिडिओ करून तुमच्यापर्यंत पोहोचवूया. ॲक्च्युली आपण या ठिकाणी आलेलो आहे पहिला, पण तेव्हा गिफ्ट आयटम आपण दाखवले नव्हते. आज आपण गिफ्ट आयटम बघूया. तर या व्हिडिओमध्ये आपण जास्तीत जास्त माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहे, म्हणजे ते कसं असते, त्यांचे आपण टिकवायचे कसे, त्यांची प्राईस काय आणि इतर गोष्टी. तर चला कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हा रस्ता आहे ना तो कबूतरखान्यावरनं येतो. ह्याच्या या बाजूला इथे शारदाश्रम विद्या मंदिर आहे, समोर H D F C bank आहे आणि त्याच्या बरोबर अपोजिट साईडला हे बी एम शहा अँड कंपनीचं शॉप आहे. इकडलं म्हणजे इकडले आपण व्हिडिओ केलेली, पण आज इकडे आपण आलो आहे कारण की इकडे ना गिफ्ट आयटम भारी भारीवाले आलेत. चला बघूया. चला आपण आता आलो आहोत यांच्या मेन डिस्प्ले रूममध्ये. काय आशिष दादा, कसे आहात?
हॅलो, एकदम फाईन.
बरे आहात ना?
तुम्ही कसे आहात?
हा, मस्त मस्त. एक महिन्या, मला वाटतं दोन महिन्याच्या नंतर आपली भेट होते.
<laughs> दोन महिन्यानंतर होते.
हा, मी खास कशासाठी आलोय कारण की पूर्वी तुम्ही बोललेले की गणपतीच्या नंतर तुमच्याकडे खास व्हरायटी येणार आहे, म्हणजे गिफ्ट आयटम वगैरे.
हो,
तुमचे ॲक्च्युली मी स्टेटस वगैरे बघितले की ते दिया वगैरे होतं ना, ते मला एकदम जादुई काहीतरी वाटलं, म्हणून म्हटलं तुमच्याकडे जाऊया.
<laughs> हा,
सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेवटची आपण जी व्हिडिओ केली होती जी गेल्या महिन्यामध्ये लोकांना खूप आवडली.
आवडली आवडली, खूप आवडली.
हा, म्हणजे व्हरायटी वगैरे तुमच्याकडे जे लावलेले होते ना डिस्प्ले, आता इथे आपण बघू शकतो यांच्याकडे सगळ्या प्रकारच्या सगळ्या वस्तू मिळतात. तुम्ही जर ती मागची व्हिडिओ पाहिली नसाल तर ती नक्की बघा. आता मी खास आलो आहे ते गिफ्ट आयटमसाठी, कारण कसं वेगळ्या वेगळ्या रिझनने लोक कसे ना काही ना काही गिफ्ट हा गिफ्ट देत असतात.
तर फेस्टिवल पण चालू होत.
येत असतात,
तर मला नक्कीच तुमच्याकडे जे जे काय काय युनिक आहे ना ते मला बघायला आवडेल, कारण बाहेर नॉर्मल गोष्टी बघण्यात काय तेवढा अर्थ नाही.
अर्थ नाही.
हा
युनिकमध्ये आपण स्टार्ट करूया या दिव्याने. हे जे दिवा आहे हे आता खूप ट्रेंडिंगमध्ये चाललंय.
हा,
हे चावीवाला दिवा आहे, या चावीवाला दिवा आहे.
चावीवाला.
हे बघा, हे जुन्या पॅटर्नच्या एकदम जुन्या जमान्यामध्ये चावीवाली सिस्टम होती ना,
अच्छा, हा.
अच्छा अच्छा, म्हणजे ह्या
हे बघा, हे असा दिवा आहे.
ते कंदील विंदील असं ते छोटं आपलं
हा
म्हणजे चावी म्हणजे आपल्याला ते
असायचं घरात.
हा, ह्याला चावी म्हणतात.
वातीने म्हणजे
हा
हा.
खालती वरती करायला नाही लागणार.
हा, हे वरती खालती होते आणि हे याच्या काच आहे, हे तुम्ही लावला हा नाही बुजली पाहिजे.
अच्छा. हा, म्हणजे बुजली पण नाही पाहिजे ती. वा.
ह्याच्यामध्ये एक हे चावीवाली येते आणि एक हे अखंड ज्योत येते, जे नवरात्रीमध्ये, हा हे नवरात्रीमध्ये खूप चालते.
अच्छा, हे तर नॉर्मल वालं. अच्छा,
हा
तेवढा हो मोठा आहे हा.
केवढा आहे ते. हा, हे तांब्यामध्ये ना की पितळ?
हेवी आहे, वजनदार एकदम. पितळ, पितळ, याला पितळ म्हणतात, हे पितळ म्हणतात.
अच्छा, पितळ. ओके.
हे एक हे झाली. नंतर दुसरी नवरात्रीची स्पेशल आयटम आहे हे वस्तू, याला म्हणतात गरबा.
अच्छा.
हे तांब्याच्या गरबा म्हणतात याला. हे बघा, याच्यामध्ये हे दिवा, आतमध्ये दिवा असते, हे दिसणार इकडून तुम्हाला पूर्ण दिवा पेटल्या टाइम.
ओ, म्हणजे आतमध्ये तो दिया असणार. अच्छा, गरबा म्हणजे तुमच्यामध्ये दिया दिया म्हणतात का त्याला?
हा दिवा, ह्याला गरबाला माताजी समोर लावतात आणि हे दिवा आपण जलवतात, पेटतात.
अच्छा, मला गरबा तो माहिती आहे तो ए
<laughs>
<laughs>
करे गरबा.
दांडियावाला.
<laughs>
दांडियावाला.
हे गरबा आहे, हे नवरात्रीची आयटम आहे.
हा, आणि बॉक्स वगैरे पण सगळे ते गिफ्ट आयटम म्हणून यूज होणार ना सगळं?
हे टोटल गिफ्ट रेंज आहे, टोटल दिवाळीसाठी गिफ्ट रेंज आली आमच्याकडे.
ओके.
हा, हे स्पेशल कॉर्पोरेट गिफ्टिंग सांगा तुम्ही की तुम्हाला पर्सनली भाऊबीजची भेट द्यायची आहे, हा हे सगळ्यासाठी हे माझ्याकडे भरपूर रेंज आहे.
अच्छा. हा, बरोबर. ओके, पण मग समजा कोणी आलं आणि त्याला किती पण क्वांटिटी पाहिजे तुम्ही प्रोव्हाइड करू शकता.
एक मला जास्तीत जास्त पाचशे पीस पाहिजे भेटेल रेडी, आणि एक पीस पाहिजे तरी पण रेडी भेटेल.
जास्तीत जास्त किती देऊ शकतात? हो. अच्छा, पण मग समजा कोणी जास्त पीस घेतले तर त्याला प्राइस मध्ये काही होऊन जाईल?
नाही, असं काय नाही, आमच्या होलसेलचं आहे, आमचा एकच रेट आहे.
अच्छा. हा, म्हणजे जे
हा, तुम्ही एक पीस घ्या, पाचशे पीस घ्या, काही कोणासाठी आम्ही भेदभाव ठेवत नाही.
एक नंबर. हा, तरी मग आता मला एक सांगा की ते दियाची स्टार्टिंग तरी कुठून चालू होते तरी?
म्हणजे कोणता साधारण दिवा?
हा वाला दिया जरी घ्यायचा झाला किंवा हा म्हणा असं.
हे जे चावीवाला दिवा आहे हे आपली डबल वन फाय झिरोची आयटम आहे, साडे अकराशेची आयटम आहे.
ओके.
हा, हे जे रेंज आहे हे स्टार्टिंग रेंज वन ट्वेंटी रुपीजची आहे. हे दिव्याची लहान साईजच्या वन ट्वेंटी येते.
अच्छा, साईज. हा हा.
नंतर तुम्ही जसं काय हे तुम्ही हे केलं त्याप्रमाणे त्याचा रेट असते,
ओके, म्हणजे कुठल्याही साईज मध्ये तुमच्याकडे कुठलीही वस्तू मिळू शकते.
मिळू शकते.
ओके, मस्त. आता आणि बॉटल तुमच्याकडे जरा मला जास्तच दिसत आहेत.
हा बॉटल आता काय आहे, दिवाळी वगैरे सगळे फेस्टिवल्स येते, लोकांना गिफ्टिंगसाठी बॉटल्स वगैरे, स्वतःसाठी पर्सनल यूजसाठी बॉटल्स वगैरे असं पाहिजे.
हा हा.
तर हे बघा, मी तुम्हाला बॉटल्स दाखवतो, टोटल बॉटल्सची रेंज दाखवतो. आमची स्टार्टिंग रेंज म्हणजे बॉटलची साधारण तुम्ही समजा टू सेवन्टी फाय थ्री हंड्रेडची रेंज आहे.
अच्छा,
आता हे जे बॉटल आहे हे तुम्हाला टू सेवन्टी फायची रेंजमध्ये पडते.
मस्त. ही
हां
ही मस्त बॅग
तुला बॉटल पण तू बॅग मध्ये पण ठेवू शकतो.
हां,
मध्ये कॅरी करायला
मग
बॅगमध्ये वगैरे आपण ठेवू शकतात.
छान.
हा, मस्त.
हां,
माझी पण एवढीच आहे.
हा.
नंतर आपण हे हे एक बॉटल आहे, हे तुम्हाला पडते समजा थ्री फिफ्टीची रेंज.
अच्छा, ह्याच्यामध्ये थोडं पाणी थोडं अजून जास्त.
हां हां, हे
हा, म्हणजे ह्याच- ह्याच्यामध्ये पण शेवटी आपण ते क्वालिटीवरती डिपेंड असते ना.
क्वालिटीवरती आहे. हे सगळे two two seventy five three hundred starting range आहे.
हा,
आमच्याकडे एक्सक्लुझिव्ह रेंज पण आहे.
ती दाखवा.
एक्सक्लुझिव्ह रेंज दाखवतो. हे बघा, हे बॉटल्स आहे, these are V I P bottles, these are V I P branded bottles, these are very high quality bottles.
Okay.
आता बघा, तुम्हाला दाखवतो मी याच्यामध्ये काय स्पेशल आहे.
हा, ही बघा, ही दाखवा, ही पहिली, ही ही.
हे बघा, हे बघा, याचे कलर वगैरे बघा, हे पूर्ण तुम्हाला फील होणार.
हां, एक नंबर वाटते. अरे हातात घेऊन बघ.
हे कलर बघा,
आणि हे बघ, युनिक एकदम छान.
पण दादा हे बाहेरची कोटिंग कसली आहे मग ही?
ह्याला मीनाकारी वर्क सांगते, मीना मीना सांगते याला.
मीनाकारी. पण मग हे कधी आपण वॉश वगैरे करतो ते काय प्रॉब्लेम नाही होणार?
नाही नाही नाही, असं काही नाही होत आहे, असं काही प्रॉब्लेम नाही, कधी नाही होत आहे, काही टेन्शन नाही त्याच्या.
आणि डिझाईन पण काय वाटते.
डिझाईन्स वगैरे खूप आहे, भरपूर आहे.
आता मला सांग, तुला दोघांपैकी कुठली आवडली?
ही
मला ही आवडली, मस्त वाटते ते.
ही छान आहे.
हे बघा निकल,
हे
निकल.
हा याला निकल बॉटल म्हणतात.
ही डिझाईन आहे ना पूर्ण?
हे कॉपरची आहे, पूर्ण कॉपर आहे. हे बघा
अच्छा,
कॉपरची आहे.
दाखवतो, हे पूर्ण कॉपर आहे. आम्ही बाहेरून याला निकल केलं आहे, हे बाहेरून निकल केलं आहे.
ओके, मस्त. म्हणजे
हे बघा,
छान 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 छान.
किती प्रकारचे तुमच्याकडे बॉटलचे आयटम आहेत?
माझ्याकडे भरपूर प्रकारची बॉटल्स आहे. हे बघा ग्लास बॉटल,
ग्लास.
हे
हा,
याला ग्लास बॉटल म्हणतात.
मस्त.
हे बघा,
वाव, अरे ही बघ, अरे एक नंबर आहे रे ही. हे तरी मग प्राइस रेंज कितीपर्यंत जाते तरी स्टार्टिंग तरी बघायला गेलं तर?
ही स्टार्टिंग रेंज सेवन फिफ्टीची आहे, seven fifty to thirteen fifty.
अच्छा, मग पुढे आपण अच्छा, म्हणजे तेवढ हां, म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये कशी आवडते त्याच्यावरती डिपेंड आहे.
Yes, ते त्या प्राइस रेंजमध्ये. येस, हां त्याच्यावर आहे.
ओके.
हां,
आणि हे काय डेकोरेशन आयटम यूज?
हे सगळे डेकोरेशन दिवाळी पर्पज, तुम्ही सांगा की काही पण फेस्टिव्ह फेस्टिवल्स वगैरे. हे बघा, हां हे दिवा वगैरे, हे झालं,
हां, फेस्टिवल म्हटलं तर दिया असतोच आपला. ही सगळ्यात छोटीवाली आहे काय?
हे किती?
छोटी साईज आहे.
आणि हा कुठला मटेरियल आहे?
ह्याला आयरन म्हणतात, आयरन एम एस या.
आयरन. पहिल्यांदा ऐकलं.
<laughs>
<laughs> आणि याच्यामध्ये स- सगळ्यात खालची ते मोठी साईज आहे काय?
हा हे सगळे साईजेस येते. याला सहा दिवा उरली म्हणतात, याला आठ दिवा उरली म्हणतात, याला दहा दिवा उरली म्हणतात.
ओके.
हा ही सेव्हन्टी फाय रुपीजची आहे, पंच्याहत्तर रुपये.
तरी प्र- कुठून चालू होते तरी याचे?
पंच्याहत्तर.
येस, सेव्हन्टी फाय रुपीज.
पंच्याहत्तर रुपये. दरवाजामध्ये पंच्याहत्तर रुपयाची ही लावली तर कसली वाटेल ना?
हा
ही सगळे वस्तू आमच्याकडून रिसेलर्स घेतात विकण्यासाठी, high quantity, high quantity, very high क्वांटिटीमध्ये.
हां, विकण्यासाठी. हां, मग शेवटी पण यांच-
तुम्ही रस्त्यावर वगैरे बघता बघत असेल, सगळे ते घेऊन बसतात,
हा हा हा.
हां हां, मग
ते आम्ही रिसेलसाठी त्यांना देतात. ते तुम्हाला पाहिजे तुम्ही आमच्याकडून पण डायरेक्ट घेऊ शकतात, काय प्रॉब्लेम नाही.
आणि मग तुमच्याकडे, हा म्हणजे तुमच्याकडे समजा असं कोणी आलं की त्याला एखाद्याला बिझनेस चालू करत असेल तर तो तुमच्याकडे क्वांटिटी तुमच्याकडनं उचलू शकतो तो.
येस येस येस,
मस्त. म्हणजे एखाद्याला ही पण अपॉर्च्युनिटी आहे की काही सुरू करत असेल तर इथून घेऊ शकतात.
हा
घेऊ शकतात.
ओके. अजून का तुम्ही काय दाखवू शकता अजून नवीन?
आता मी तुम्हाला आमची मेन स्पेशल वस्तू दाखवतो. हे गिफ्ट आयटम्स दाखवतो तुम्हाला मी.
दाखवा.
हे टोटल गिफ्ट रेंज आहे.
हा,
कॉर्पोरेट गिफ्टिंग सांगा, भाऊबीज सांगा, काही पण वस्तूसाठी तुम्हाला द्यायची आहे गिफ्ट वगैरे. हे बघा, हे बॉटल बघा,
वाव,
मस्त आहे.
हे बॉटल दोन ग्लासच्या सेट.
हम्म.
या बॉक्सला आपण गिफ्ट पेपर रॅप केला कसला वाटेल ना?
छान.
आणि
त्याला गिफ्ट पेपर रॅप करायची पण गरज नाही.
करायची पण गरज नाही कारण दिसेल छान मस्त.
This is itself a rich thing.
हा,
म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला काही पण नाही प्रेझेंटेशन केलं तरी पण हे एकदम रिच वाटणार.
आणि ओपन झाल्यावरती तो वेडा होणार, खुश खुश होणार तो.
हा <laughs>
हे बाकीचे तर गिफ्ट करायची गरज नाही, गिफ्टच आहे.
हे बघा, आता हे वस्तू बघा आमची, हे दिवा सेट आहे, म्हणजे आरती सेट आहे पूर्ण.
हा. आरती सेट, हा थाळी पूर्ण.
हे आरती सेट आहे.
वा वा, एक नंबर रे,
याच्यामध्ये तुम्हाला एक धूप, अगरदान, हल्दी कुमकुमच्या घं घंटी, लोटे पितळचे, असं
हळदी कुंकूचं.
मस्त आहे रे.
म्हणजे तुम तुम्हाला कस्टमाइज करायचे ते पण करू शकतात. तुम्हाला याच्यामध्ये साईज मोठी पाहिजे ते पण तुम्ही करू शकतात, त्याच्यामध्ये साईज साईज लहान पाहिजे ते पण तुम्ही करू शकतात.
हां, किंवा कस्टमाइज म्हटलं असं पण करू शकतो आम्हाला वेगळ्या वेगळ्या गोष्टी एकामध्ये.
येस, तुम्हाला याच्यामध्ये काय वस्तू पाहिजे नाही पाहिजे ते तुमच्यावर डिपेंड करते.
त्या पण ऍड.
हां,
तुम्हाला क्वांटिटी भेटेल रेडीमध्ये, जेवढी क्वांटिटी पाहिजे आमच्याकडे रेडी आहे, up to five hundred piece.
okay, मस्त, भारी.
हां, ते तुम्हाला भेटेल.
आणि एवढी इथे व्हरायटी दिसते, हे पण भारी भेट आता हे.
हां, these are all jars, याला सुराई म्हणतात.
सुराई.
हां, हे सुराई आहे, हे बघा,
नवीन नवीन नावं कळतायत.
हा
हे सुराई आहे. याच्या बरोबर दोन ग्लासच्या सेट आहे, पूर्ण बॉक्स आहे. हे बघा, हे सुराई याच्यामध्ये असं गिफ्ट पॅकिंग असते.
हा,
हे बघा, आता हे गिफ्ट बॉक्स झालं तुमच्या.
दिसायला एकदम भारी.
आणि याला तुम्हाला गिफ्ट पॅकिंग नाही करायची आहे, नका करू.
मस्त, भारी भारी. लेस.
याच्यामध्ये मस्त तुम्ही हे लावला रिबीन वगैरे, हे झाली तुमची गिफ्ट पॅकिंग.
<laughs>
गिफ्ट
एक मिनिट, हे बघा, याचा तुम्ही
हा, गिफ्ट पॅकची पण गरज नाही याला.
नाहीच आहे तो.
हे सगळे वस्तू असेच रिच वाटते, म्हणजे तुम्हाला हे गिफ्ट पॅकिंग वगैरे करायची काही गरज नाही. हे बघा, येस आहे,
भारी भारी, मस्त. आणि अशी इकडे आपण बघू शकतो, इथे लाईनीन यांच्याकडे भरपूर सारी व्हरायटी आहे, म्हणजे वेगळे वेगळे पॅटर्न आहेत इकडे आणि वेगळ्या वेगळ्या डिझाईनमध्ये इकडे काय काय यांच्याकडे आहे.
हे बघा, this is bottle set. हे बॉटल सेट आहे, एक बॉटल दोन ग्लास. हे बघा,
हा, एक नंबर रे, हो ना, कसलं वाटतंय ना,
भारी, खुश होईल माणूस कुठे दिल्यावर.
खुश होणारच एवढी भारी इकडे.
आता याच्यामध्ये तुम्हाला एक वस्तू मी दाखवतो जे आम्ही मोठी मोठी कंपनीजला सप्लाय करतात.
हा,
आता आम्ही हे वस्तू आदित्य बिर्ला ग्रुपला आम्ही सप्लाय सप्लाय केली आहे.
ओके,
अच्छा.
हां, हे त्यांच्यासाठी कस्टमाइज केली आहे आम्ही.
म्हणजे एक दिया, बॉटल आणि ग्लास.
बघा, एक बॉटल, एक ग्लास, एक दिवा.
वाव, अरे दिवा बघ कसला वाटतोय ना.
हम्म, दिवा मस्त आहे. हा.
हे काय?
ओरिजिनल कांसेची बॉटल कुठेही दिसायला भेटणार दिसणार नाही तुम्हाला, कुठेही नाही दिसणार अशी वस्तू. ओरिजिनल कांसेची बॉटल, प्युअर कांसा.
हो, अरे हो, अरे वेड बघ धनसी,
अरे, पहिल्यांदाच काहीतरी बघितलंय हे.
आता तुम्हाला प्युअर कांसेची मी पेचान दाखवतो की ओळख कशी करायची प्युअर कांसेची, ही प्युअर कांसा आहे की नाही ते ओळख करायची आहे तुम्हाला. आता दाखवतो तुम्हाला कसं होणार ओळख त्याची.
आवाज बघ केवढा घुमला तो बघ
पाहिलं? हा,
ओरिजिनल कांसा.
असं हे करायचं असतं म्हणजे testing.
Yes, this is the
भाई, चार ते पाच सेकंद आवाज होता.
हम्म.
this is the laboratory testing, handmade laboratory testing कांसेची.
भारी रे.
नंबर होती.
असं शांत, एकदम शांत ठिकाणी असं केलं तर कसला घुमेल ना तो.
मस्त.
आता तुम्हाला एक अजून वस्तू दाखवतो.
भारी भारी हे.
This is wine glass,
wow,
पितळेचे wine glass.
मस्त रे. बघ इथे डिझाईन बघ खालची.
हम्म.
हे ओपनेबल आहे की वन पीस आहे?
हा, हे ओपन करू शकता तुम्ही, सा हा साफ वगैरे
हा, वाटलंच मला तसं.
साफ करण्यासाठी.
करायला, मेंटेन करायलाही ओपन होते.
ओके, मस्त आहे. आणि याच्यामध्ये पाहिजे साईज मिळू शकते ना?
Yes, available.
भारी.
Coffee mug.
Coffee.
हा
हा गिफ्ट कर मला.
घे.
<laughs>
<chuckles>
हे मस्त आहे.
खूप छान आहे. आणि तो ऍक्च्युली मोठा पण आहे आणि त्याच्यावरती डिझाईन पण आहेत, मस्त वाटतं एकदम. हे काय?
कॉफी फिल्टर,
हो,
हो.
पण यूज कसा करणार त्याचा मग?
फिल्टर कॉफी. हे बघा, हे ओपन केला, नंतर आपल्याला याच्यामध्ये कॉफी पावडर टाकायच्या,
हां
हे पॅक करायच्या.
हां
हे पहिला याच्यावर लावला, फिक्स केला, हॉट वॉटर याच्यामध्ये टाकायच्या, ते कॉफी हे होणार, फिल्टर होऊन खालती जाणार.
हां, ओके,
हां, ते कॉफी फिल्टर होऊन खालती जाणार, हे इकडे येणार. नंतर हे तुम्ही डायरेक्ट तुमच्या ते कपमध्ये टाकू शकता.
भारी. हा बघ. <laughs> अजून एक महत्वाचं विचारायचं, आता एक तांबा पितळच्या ज्या गोष्टी असतात ना, ते लोकांची अशी समज असते की ते काळी वगैरे पडणं वगैरे, तर त्याच्यासाठी काय करू शकतात की ते टिकेल?
आमच्याकडे एक सोल्युशन असते, ते सोल्युशन ठेवायचा, तुमची किती पण जुनी भांडी असेल ना ते नवीन होणार, चकचकीत होणार.
हां,
वन फिफ्टी रुपीजचे एक सोल्युशन आहे.
अच्छा, म्हणजे तुमच्या तुमचं स्वतःच आहे का ते?
हां, त्याच्यामध्ये आमच्या स्वतः स्वतःच्या मॅन्युफॅक्चरिंग आम्ही बनवतात ते सोल्युशन.
ओके
ते म्हणजे त्याच्यामध्ये दोन फॉर्म आहे, एक क्रीम फॉर्म आहे आणि एक लिक्विड फॉर्म आहे.
ओके,
क्रीम फॉर्म मोठी वस्तू असते, समजा की तुम्ही तुमच्या माठ वगैरे आहे की अशी का मोठी वस्तू आहे, त्याच्यासाठी क्रीम फॉर्म तुम्ही यूज करता करू शकता.
हां हां
आणि लिक्विड म्हणजे कशाला की लहान लहान वस्तू असते, मूर्ती वगैरे, त्याच्यामध्ये क्रीम फसून जाणार, म्हणून त्याच्यासाठी आम्ही लिक्विड बनवले.
हां, बरोबर बरोबर,
दोन फॉर्म आहे आमच्याकडे, ते ते ठेवायच्या, तुम्ही ट्राय करा, खूप जबरदस्त वस्तू आहे ते.
ओके. आणि ते अ, पाण्याचे जार वगैरे ते कसे काय असतात मग?
पाण्याचे जार म्हणजे हे बघा, तुम्हाला दाखवतो, ह्याला जार म्हणतात.
अच्छा, हा.
हां,
This is glass, this is jar.
design पण मस्त वाटतो हा.
हां हां, कॉपरच आहे,
हा कुठलं मटेरियल आहे?
कॉपरेट.
अच्छा,
कॉपरच आहे, हे बघा ना, कॉपर आहे.
भारी. आणि ह्याची तरी कुठून होती स्टार्टिंग तरी प्राइस?
हे तुम्हाला समजा फाय हंड्रेडची रेंज स्टार्टिंग रेंज आहे. This is not five hundred, this is a V I P, this is not five hundred, but five hundred, yes five hundred आहे.
अच्छा, हां हां, म्हणजे त्याची starting म्हणजे त्या same pattern मध्ये वगैरे असं बघायला गेलं तर.
आता तुम्हाला मी हे वस्तू दाखवतो बघा, एक तामण, एक तांब्या, एक पली पंचपात्र.
ताम्हण.
हां,
हे जरुरी नाही की तुम्हाला फक्त दिवाळीमध्ये की असं जाणार, हे तुम्हाला लग्नामध्ये पण चालते, म्हणजे आंधण वगैरे द्यायला.
हे कायमच कायम. हा.
दर सोमवारी पण लागतो हा, दर सोमवारी शंकराच्या पिंडीवर.
येस, हे हे सेट तुम्हाला आंधणमध्ये पण लागेल, हे सेट तुम्हाला लागेल दिवाळीमध्ये पण लागेल, प्रत्येक फेस्टिवलमध्ये हे लागते.
पूजेला लागतच.
हे पण तुम्हाला कस्टमायझेशन अवेलेबल.
हा,
हे बघा, एक गिफ्ट बॉक्समध्ये आमच्या थाली सेट आहे. This is thali set.
wow, एक नंबर, एक नंबर.
एकदम रिच.
हे कुठलं मटेरियल असते तरी?
हे बघा, ब्रास, ओरिजिनल ब्रास बघा, एकदम
हा, म्हणजे जास्त जास्त शाईन मारला तर तो ब्रास असतो काय?
असं काय नसते.
<laughs>
<laughs> This is the Kansa gift box,
wow, हो, याच्यावरती डिझाईन पण आहे आतमध्ये ना.
हम्म.
tree of life.
हा, तरी आता मग ते याचे याचे जे डिशचे जे सेट आहेत त्याची स्टार्टिंग कुठून होते मग?
असं डिशचे सेट तुम्हाला स्टार्टिंग रेंज ट्वेल्व फिफ्टीची आहे, साडेबाराशे रुपये.
ओके.
हां, ते स्टार्टिंग रेंज आहे आमची.
हा, आणि इथे आपण बघू शकतो भरपूर सारे आहेत, म्हणजे आपण घेऊ तसं घेऊ या ठिकाणी. हे बघा.
हे आमच्या भोग सेट आहे,
हा, देवाला नैवेद्य
नैवेद्य वगैरे करायला.
हा, वाव. हा, म्हणजे बघ एक दुधासाठी वगैरे साखर वगैरे सगळं काय काय.
साखर.
एकामध्ये गुलाबजाम. <laughs> मस्त. आणि मग समजा कोणाला मोठी साईज छोटी साईज पाहिजे असेल तसं मिळून जाईल.
सगळे अवेलेबल आहे. स्टीलमध्ये पण अवेलेबल आहे. हे बघा, हे स्टीलमध्ये, हे बा
हां.
हे बघ
हे हा आहे
छोटा भीम,
भीम, हे लहान
बघ, लहान
छोटा भीम.
मुलांच्या गिफ्ट द्यायला मस्त आहे.
मुलांना चांगलं आहे जेवणासाठी.
ह्यांची तरी किती आहे रेंज स्टार्टिंग?
ही तुम्हाला समजा ना स्टार्टिंग रेंज आहे four fifty,
अच्छा,
अच्छा.
four fifty starting range आहे.
हो मस्त वाटतं.
अ, मला एक सांगा की तुमच्या दुकानामध्ये कोणी आलं तर सिंगल पीस पण मिळू शकतो आणि अ, जास्त होलसेलने पण मिळू शकतात.
मिळू शकते, सिंगल पीस पण भेटू शकते.
ओके.
पण आता कसं आहे की लोक ऑनलाईन विचारतात आम्हाला व्हॉट्सअपवर की फोटो पाठवा.
हां.
कधी कधी असं पण होऊ शकते की आमच्याकडे एवढी टाईम नसेल की मी तुम्हाला रिप्लाय देणार.
बरोबर आहे.
मोस्टली तर मी देऊ शकतो रिप्लाय, पण असं पण असेल की मी नाही देऊ शकते. तर प्रिफरेबल आहे की तुम्ही इकडे या आणि बघा, ते तुम्हाला त्याच्यामध्ये रेंज पण दिसायला भेटेल की किती आमच्याकडे रेंज आहे, काय वस्तू आहे, काय नाही.
बरोबर आहे. कारण कसं आहे इथे गर्दी असल्यामुळे नाही, आणि कसं आहे की गर्दीमुळे समजा तुम्ही त्यांना रिस्पॉन्स नाही करत तर लोकांचा गैरसमज होतो की फोन नाही उचलला, हे नाही उचलला.
येस, हां,
त्याच्यापेक्षा समोरासमोर बघितलं तर त्यांना पण चांगलं, तुम्हाला पण चांगलं.
येस, आम्हाला पण चांगलं.
आणि मला एक सांगा की तुम्ही डिलिव्हरी वगैरे होते काय?
डिलिव्हरी होणार कुठे पण पाहिजे, इंडियामध्ये, आउट ऑफ इंडियामध्ये, जिकडे पाहिजे अवेलेबल आहे डिलिव्हरी.
अ, कुठपर्यंत? हा, मस्त मस्त. हे एक
तुम्ही मला सांगा, आयर्लंड पाहिजे, इंग्लंड पाहिजे, न्यूझीलंड पाहिजे, जिकडे पाहिजे सगळे ठिकाणी अवेलेबल आहे.
<laughs> मस्त मस्त. अ, दादा अजून एक गोष्ट की तुम्ही आता सर्व गिफ्ट आयटम दाखवले, पण कसं आहे की शेवटी ते क्वालिटीवरती डिपेंड आहे आणि कोणाला परवडेल कोणाला नाही परवडेल अशी गोष्ट आहे शेवटी ते. गिफ्ट आयटम दाखवले त्याची तरी रेंज कुठून तरी चालू होती जर घ्यायचं झालं तर?
दादा कसं आहे, एक प्रत्येक माणसांचे बजेट असते गिफ्टिंग करायच्यासाठी.
बरोबर.
कोणाची रेंज असते शंभर रुपयाची, म्हणजे आम्हाला काय शंभर रुपयेमध्ये वस्तू दाखवा जे आम्ही क्वांटिटी देऊ शकतात. आम्हाला श आमच्याकडे शंभर रुपयाची रेंज पण आहे गिफ्टिंगसाठी, आमच्याकडे फाय हंड्रेडची रेंज पण आहे, थाउजंडची रेंज पण आहे, अँड गोईंग अहेड म्हणजे जे रेंज तुमची आहे each and everything is available आमच्याकडे भेटेल तुम्हाला.
हां. हां. हां.
आता गिफ्टचं सगळे आयटम तर तुम्ही दाखवलात, मग आता लेडीज साठी कुकिंगचं वगैरे काय आहे का?
आहे ना, लेडीजसाठी दाखवतो तुम्हाला, एकच वस्तू दाखवतो, एकदम तुम्हाला पसंत पडेल. हे बघा, हे मसाल्याचा डब्बा,
हे वा, हे गेल्या वेळी हा नव्हता वाटतं, युनिक.
हा हे नवीन आलाय, स्क्वेअर
हा, चौकोन आहे हा.
एक नंबर आहे.
मस्त रे, भारी. आणि मग ह्याच्यामध्ये छोटी मोठी साईज सर्व मिळत असेल ना?
साईजेस अवेलेबल आहे, राऊंडमध्ये अवेलेबल असते, स्क्वेअरमध्ये खूप खूप कमी वस्तू बनते, तर स्क्वेअरमध्ये तुम्हाला काही जास्त हे नाही भेटणार, ऑप्शन्स वगैरे नाही भेटणार.
ओके.
नाही पण हा राऊंड पेक्षा स्क्वेअर वाला मस्त बेस्ट वाटतोय.
तीन सहा नऊ. युनिक वाटतो, युनिक. आणि तरी ह्याच्यामध्ये जरी छोटी साईज घ्यायला तरी किती किती येईल तरी पण?
समजा हजार रुपये स्टार्टिंग रेंज आहे मसाले डब्याची पितळचे.
अच्छा, मस्त आहे पण. अरे माणूस किचन मध्ये गेला तर बघत राहील ह्याच्याकडे.
खुश खुश.
हा.
पितळेचा तवा वगैरे पण दाखवतो तुम्हाला.
अरे हे बघ.
हो बाई, पहिल्यांदाच बघितलं मी, खरंच पहिल्यांदा बघितलंय.
हे बघा, हे पितळेचा तवा आहे, हे बघा याच्या वेट बघा,
एवढा जड आहे? अरे हा बोय काय आहे? ओ दादा, वजन किती याचं?
याचं वजन दीड किलो दोन किलो असेल.
अरे जड आहे.
This is specially for dosa.
Dosa
हा,
याच्यामध्ये चपातीवाला पण आहे.
तर चपाती.
हा चपातीवाला पण आहे, लहान size chapati. This is specially for dosa, heavy gauge, जाड.
हा हा
आणि these all things are naturally nonstick, म्हणजे हे टोटली नॅचरल आहे.
भारी रे.
याला काही पण नॉनस्टिक कोटिंग वगैरे काही नाही लावली आहे की हे चिकटणार की काही प्रॉब्लेम होणार, काही नाही होणार.
अच्छा. हा, <laughs>
These are all naturally nonstick things.
भारी आहे, भारी आहे. मला अजून एक सांगा की स- कसं आहे की दादरसारख्या ठिकाणी अ, अशी भांड्यांची वगैरे स्टॉल खूप आहेत. तुमच्या स्टॉलवर लोकांनी कसं यायचं आणि काय यायचं?
हा, हे ॲक्च्युली आहे ना लोकांना खूप हे होते, प्रॉब्लेम होते की ॲड्रेस कुठे, ॲड्रेस कुठे.
हां.
हा.
लोक स्टेशन जवळ आमची हे शोधतात दुकान की कुठे आहे, बी एम शाह कुठे आहे. फर्स्ट थिंग, आमची दुकान स्टेशन जवळ नाही, म्हणजे स्टेशनच्याकडे नाही आहे. Three minutes to five minutes walking from station towards Shardashram school. ते फेमस स्पॉट आहे शारदाश्रम स्कूल, इकडच्या दादरच्या फेमस स्पॉट आहे आमच्या. शारदाश्रम स्कूलच्या पहिल्याच आमची हे आहे, शॉप आहे.
हां.
तर तुम्ही मला कॉल पण करू शकतात. आले तुम्ही दादर की मला कॉल करू शकतात, आम्ही माणसाला पाठवू शकते की तुम्हाला जर नाही भेटते ॲड्रेस तर मी माणसाला पाठवून तुम्हाला हे करू शकते, अटेंड करू शकते, काय प्रॉब्लेम नाही.
हां. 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 मगाशी अजून एक प्रश्न विचारला होता तो म्हणजे दादरमध्ये भांड्यांचे वगैरे खूप स्टॉल आहेत, म्हणजे खूप दुकानं आहेत. लोकांनी तुमच्याकडे का यावं? मी तर आलो आहे, पण तुम्हाला असं का वाटतं की लोकांनी तुमच्याकडे यावं?
माझ्याकडे वस्तू जे आहे ना ते युनिक आहे. ते तुम्हाला माझ्याकडे जे वस्तू भेटणार ते कोणत्याही शॉपमध्ये नाही भेटणार.
हां.
मी तुम्हाला लास्ट व्हिडिओमध्ये पण ही वस्तू सांगितली होती आणि प्रत्येक लोकांनी हे वस्तू अप्रिशिएट केली होती की नाही, जे आम्ही सर्व ठिकाणी बघितली ते तुमच्या दुकानात एकदम डिफरंट रेंज आहे.
हां.
ते एक वस्तू चार दुकानामध्ये पाच दुकानामध्ये भेटेल, पण तुमच्याकडे जे वस्तू भेटेल ते कोणत्याही दुकानमध्ये नाही भेटणार आहे.
हां, नाही खरं आहे. तुमच्याकडे खूप व्हरायटी आहे. म्हणजे अगदी आपण बघायला गेलो तर त्या ठिकाणी अ, सगळे देवांचे वगैरे मिळतात सगळे फोटो, म्हणजे मूर्त्या वगैरे, खाली सगळे डब्बे वगैरे आहेत. या बाजूला आपण सर्व ज- पाण्याचे माठ बघू शकतो. हा नवीन आलाय का तो तिसरा तिकडून?
हो, दिस is new. हे नवीन आहे, हे नवीन आहे, हे सगळं थोडं हां हा हे सगळं नव्हतं, हे थोडं चेंजेस केले आम्ही यावेळी.
हा लास्ट हा लास्ट टाइमला नव्हता वाटते. हा, हा पण छान वाटतो. म्हणजे हा पण गिफ्टला चांगला आहे, छोटासा एकदम.
येस येस येस, हे पण गिफ्टिंगसाठी आहे.
मस्त आहे बघा, हे पण आपण गिफ्ट करू शकतो.
हां,
इथे बघू शकतो पाण्याच्या म्हणजे माठ असतं त्याच्यामध्ये आपण थ्री डी.
हे थ्री डी वाला आहे, हे तुम्हाला हां फील होणार, हे डिझाईन तुम्हाला फील होणार.
अरे हा, भारी भारी, मस्त.
हे थ्री डी वाला आहे.
एकापेक्षा म्हणजे कसे नॉर्मली आपण असे मेन प्लेन मध्ये बघतो.
हां हां, हे एचिंगवाला आहे, हँडवर्क केलेलं पूर्ण एचिंग केलेली आहे.
हा, जाणवते हाताला. मस्त मस्त, भारी. आणि तरी तुमचं शॉप हे किती अ, कितीपासून आहेत बोललं तुम्ही, किती जुनं आहे?
Nineteen seventy five seventy five.
Seventy five. हा,
आता समजा ना जानेवारी फेब्रुवारीमध्ये फिफ्टी इयर्स पूर्ण होणार आमचे, फिफ्टी पूर्ण.
पन्नास पन्नास वर्षाचा तुम्हाला अनुभव. आणि तुमची याची स्वतःची याची मॅन्युफॅक्चरिंग तुमची स्वतःचीच आहे ना?
स्वतःची स्वतःची
त्याच्यामुळे तुम्हाला तुम्ही सांगाल तशी.
रेडी स्टॉक भेटेल काही पण वस्तूचे तुम्हाला. म्हणजे आम्ही स्वतः बनवतात, आम्ही स्टॉकिस्ट आहात,
हा.
हां.
आमच्याकडे प्रत्येक वस्तूचे स्टॉक रेडी असते की तुम्ही गिफ्टिंगसाठी आले की दादा मला हे वस्तू गिफ्ट द्या, आता मला गिफ्टिंगसाठी द्या, एक शंभर पीस द्या, ऑन the spot delivery घेऊन जावा तुम्ही.
हां.
ऑन the स्पॉट एकदम डिलिव्हरी आहे आमच्याकडे.
भारी. भारी. नाही तर कसं असतं की उद्या या, परवा या.
हां, असं नाही आहे, बट जर एकदम हाय डिमांड निघाली की भाई आम्ही पण हे पूर्ण करू शकले नाही, त्या त्याच्यामध्ये तुम्हाला पॉसिबिलिटी आहे की आम्ही दोन तीन दिवसची वेळ घेणार.
हां. बरोबर आहे. नाही कधीतरी तशी वेळ येऊ शकते.
बाकी मोस्टली तर आमच्याकडे असं नाही होते, आमच्याकडे रेडी स्टॉक असते काही पण वस्तूचे.
हां. हां. अजून एक गोष्ट की तुमचा श शॉपचा टायमिंग काय?
आमचे टायमिंग असं टेन ओ क्लॉक आहे मॉर्निंग टू नाईन थर्टी.
हां. रविवारचा बंद असतो ना?
रविवारी बंद असते. आता आम्ही विचार करतात रविवारी ओपन करायला.
हां, मला वाटते गेल्याच्या गेल्या रविवारी मी इकडून येऊन गेलो, म्हणजे पूर्ण काळोख होता.
हां, नाही नाही, रविवारी आम्ही बंदच ठेवतात. आता लोकांची डिमांड येते की तुम्ही रविवारी स्टार्ट करा, चालू करा, एक दिवस आराम पाहिजे म्हणून आम्ही थोडा हे पण हे तुम्हाला थोडी नवीन वस्तू आमची दाखवतो.
पण एक दिवस पण आराम पाहिजे ना शेवटी. <laughs>
हे पण गिफ्टिंगसाठी खूप चालते. हे बघा, एक ट्रे दोन ग्लासच्या सेट आहे.
हे हे पण मस्त आहे एकदम छोटंसं.
हे थ्री हंड्रेडची रेंज आहे, तीनशे रुपयाची रेंज.
वा, हे भारी आहे. तीनशे रुपये. आणि बघा इथे.
हे टू पीसेस ग्लास आहे.
हा, आणि हे आता जे देवांच्या सगळ्या मूर्त्या आहेत ते तुम ते पण इकडे कुठल्या पण साईजमध्ये मिळू शकतात ना इकडे?
हां हां, देवांची सगळ्या मूर्ती भेटते,
दादा एक होतं की आमच्या घरी म्हणजे ना आता देवांच्या वगैरे मूर्ती असतात ना, त्या आमच्याकडे म्हणजे आजोबांच्या काळातल्या वगैरे आहेत, म्हणजे गणपती म्हणा, विठ्ठल रुक्मिणी म्हणा, आहेत अजून चांगले, पण ते पूर्ण काळे पडलेले आहेत.
काले पडलेले असते.
हां, तर त्याच्यावरती तुमच्याकडे काय सॉल्युशन असू शकतो काय?
सोल्युशन आहे ना. हे बघा, आता हे जे गणपतीची मूर्ती आहे हे कोणी आम्हाला पॉलिश करायला दिली आहे की याला अशी करून द्या की ब्लॅक नाही होणार कधी, लाईफ टाईम अशीच राहणार.
ओके. हां. हां.
आम्ही हे सोल्युशन केलेलं आहे. हे बघा, हे अंबे माताची मूर्ती पण अशी होती पहिला, आता हे अशी आहे,
हो. अच्छा, म्हणजे ही बिफोर आणि ही आफ्टर.
ही आफ्टर आहे. ही महाकालीची मूर्ती बघा,
हो. वाव, मस्त वाटतंय.
हे महाकालीची मूर्ती आहे.
अच्छा, अशी पण मूर्ती आहे ती रिमुवेबल.
हां, हे मूर्ती रिमूवेबल आहे. हे पाईप असतो याच्यामध्ये.
मस्त वाटते, पण एकदम एकदम म्हणजे असं वाटते की गोल्डनच मूर्ती आहे.
हां, गोल्डन केलेली आहे.
आणि इकडे आपले नागदेव त्याचे म्हणजे शंकराच्या पिंडीवरती असतात ते.
तो नाग, नागोबा. हां
अच्छा, म्हणजे सर तुमच्याकडे अशी जर मूर्ती असेल, जर तांबा पितळच्या जर तुमच्या जुन्या काळातल्या आपल्याकडे असतात म्हणजे देवाऱ्यामध्ये, ते अशा प्रकारे काळ्या पडलेल्या असतात, ज्या घासून घासून पण त्या चमकत नाहीत.
हां, चमकत नाही, हे अशीच राहणार, ब्लॅक होणार नाही.
हां. हां.
आणि हे फिनिशिंग येणार याच्यावर गोल्डची.
हां, एकदम मस्त फिनिश.
हे गोल्डची फिनिशिंग तुम्हाला मी दाखवतो एकदा, बघा. हे बघा, हे गोल्डची फिनिशिंग येणार
हम्म, भारी. असं वाटतं सोन्याचीच मूर्ती आहे ती.
बस.
आता इकडे ग्लास वगैरे सगळे आपण बघू शकतो. इथे मस्त मस्त ग्लास आहेत आणि ग्लास आहेत तर आहेत, प्लस याच्यावरती बघा इथे ग्लासांवरती ना डिझाईन पण. आणि मला या च- या चौघांमधला मला हा एक आवडला आणि हा एक आवडला.
हे पण बघा, हे पण वस्तू बघा, हे बघा, हे बॉटल्स आहे. म्हणजे बॉटल्स म्हणजे कॉपरची बॉटल्स तर झाली, आता हे स्टेनलेस स्टील फ्लास्क वगैरे. हे बघा, हे वस्तू बघा, क्वालिटी बघा, it's very high quality. याच्यामध्ये हे येते, नंतर sipper sipper bottle, sports bottle, curve bottle, खूप रेंज आहे त्याच्यामध्ये.
हम्म.
ते पण तुम्ही बघू शकता. हे बघा, दाखवतो. This is also very nice
Wow
sports bottle.
वा, अरे वा, हातात घेऊनच समजते क्वालिटी.
बघूनच मस्त वाटत.
हां
आणि ह्याची जे रेट मी देणार ना, ते माझी गॅरंटी आहे की पूर्ण बॉम्बेमध्ये ते रेट तुम्हाला नाही भेटणार.
हा. हो ना.
<laughs>
ते माझी गॅरंटी पर्सनली आहे.
हां, तरी याची स्टार्टिंग कुठून होते तरी पण तशामध्ये घ्यायची झाली तर?
Approximate three fifty rupees starting range आहे.
हां, मग त्याच्या पुढे जशी आपण साईजवरती वगैरे डिपेंड आहे पुढे तसं.
येस,
मस्त. हे बघा, इथे भारी भारी सगळे आयटम आहेत आणि खरंच म्हणजे या दुकानामध्ये मी सेकंड टाईम आलेलो आहे आणि तुम्ही लास्ट टाईमला बोलले होते की नेक्स्ट टाईमला येशील तेव्हा डिस्प्ले वेगळा असेल.
वेगळा असेल, वेगळा आहे,
डिस्प्ले खरोखर वेगळा होता.
हा, ती पण
वेगळा आहे.
ती लहान मुलांची आहे काय?
होती छान.
हे लहान मुलांची आहे, त्याच्यामध्ये लहान मुलांची वगैरे सगळे व्हेरायटीज आहे.
हां, तुम्ही ना एक नंबर एक नंबर सगळ्या गोष्टी दाखवल्या. म्हणजे ॲक्च्युली मी येताना विचार करत होतो की गणपतीच्या नंतर यांच्याकडे असतील की नाही गिफ्ट आयटम, पण भारी भारी होत्या.
हे नाही संपणार आहे.
हा, नाही खरंच भारी होत्या आणि लोकांना तर नक्कीच आवडतील. I hope की आपली व्हिडिओ बघून जास्तीत जास्त लोक या ठिकाणी भेट देतील आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही त्यांच्या गरजा पूर्ण कराल.
Yes, hundred percent.
Thank you so much, गर्दी असताना वेळ दिलात.
Thank you.
तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच थांबवतो. या व्हिडिओमध्ये आपण दादर पश्चिम येथील बी एम शहा या शॉपला आपण भेट दिली होती आणि व्हिडिओच्या सुरुवातीला मी तुम्हाला बोललो होतो की युनिक आयटम आपण बघणार आहोत. बघितलीत की नाही ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. ह्याच्यामधले मला जे जे मला आवडले ते मला सांगतो. ते म्हणजे चावीवाला दिया, फिल्टर कॉफीचा तो मग होता, तो म्हणजे फिल्टर कॉफी फिल्टर कॉफीचाच म्हणून डब्बासारखा, हा ते एक चांगलं होतं.
हा, फिल्टर कॉफीच ते.
गरबा एक चांगलं होतं आणि मसाल्याचा तो डब्बा होता ना चौकोनीवाला, तो एक छान होता. आणि तुला काय काय आणि सर्वात महत्त्वाचं बॉटल, अरे बॉटलमध्ये एवढी व्हरायटी होती ना, ती बाहेरची कोटिंग किंवा सिम्पलवाले ग्लासवाले केवढी म्हणजे खूप सारी होती.
मला हे आवडलं. <laughs>
म्हणजे आपण जर बॉटल घ्यायला आलो ना तर शंभर टक्के आपण या ठिकाणी कन्फ्यूज होणार. शिवाय इथे सगळ्या वस्तू मिळतात ज्या तांबा, पितळ, कांस्य, सिल्वरमध्ये सगळ्यामध्ये. तिथे देवांचे बघा, इथे देवांच्या असतील, घरगुती वापराच्या असतील, जेवणाच्या असतील, जेवणाचा तो चपातीचा तो तवा वगैरे काय, आणि तो जड किती होता, खूप साऱ्या गोष्टी होत्या.
तवा केवढा होता हेवी. हा.
जास्तीत जास्त माहिती तुम्हाला दाखवायचा तुम्हाला मी प्रयत्न केला. आशिष दादांनी पण आपल्याला खूप चांगली माहिती दिली. तुम्ही या ठिकाणी नक्की भेट देऊ शकता. त्याची जी प्रिव्हियस व्हिडिओ आपण ज्यांची केली होती त्याच्यामध्ये इकडल्या सगळ्या वस्तू दाखवल्या होत्या आणि तेव्हा ते म्हटले होते की दर दीड दोन महिन्यांनी आमचा इकडला डिस्प्ले हा चेंज होत असतो आणि खरंच तो चेंज झालेला होता आणि एकदम मस्त होता. जर कोणीही इथे या ठिकाणी शॉपिंगसाठी आलं तर नक्कीच कन्फ्युज होईल. आता आपण या ठिकाणावर निघतो. हा व्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत bye Bye.
Bye bye.